नमस्कार, वाशिम खबरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
स्वर्गीय हास्यसम्राट अरविंदजी भोंडे यांच्या पावन स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो. 1995 सालापासून माझा भोंडे साहेबांसोबत परिचय होता आणि 97 सालापासून तर ते जाईपर्यंत मी ज्यावेळेस कार्यक्रमाचा आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये काही आमच्या तेल्हारा अकोटमध्ये जे काही आयोजन केलं त्यात अरविंद भोंडेला मी सोबत घेतलं नाही असा एकही कार्यक्रम झाला नाही. मी केव्हाही कार्यक्रम घ्यायचो तर पहिले तारीख अरविंद भोंडे साहेबांची घ्यायचो आणि मला ते भाचा असं म्हणत, जे ते त्या वाळ भाच्या वाळ भाच्या हे जे मी कथा सांगायचो त्या कथेनंतर मला त्यांना भाचा केलं होतं. आणि ज्यावेळेस मला ते फोन करायचे, फोन झाल्यानंतर बुवा या गावले कार्यक्रम आहे, त्या गावले कार्यक्रम आहे, तुम्ही इतक्या वाजता इतक्या ठिकाणी हजर राहा. आणि असं झालं आपण इथल्या सगळेजण जाणता. आणि शिवाजी महाराज अफजल खानाचा कोटाळा बाहेर काढला, शाहिस्ते खानाचे बोटं कापले, आग्र्याला सुटका झाली, अशा खूप मोजक्या गोष्टी माहीत आहेत. परंतु शिवाजी महाराज वेगवेगळ्या अर्थानं जे लोकराजे जे होऊन गेले त्याबद्दल मी नुकतीच 19 तारखेला एक कविता लिहिली. आपल्या मीडियावर मी त्यांच्याबद्दलची एक माहिती वाचली आणि त्यानंतर शिवाजी महाराजांवर एक कविता केली, ती आवडली तर तुम्ही जरूर दाद द्या. आणि या ठिकाणी आमच्या राणेताई आलेल्या आहेत, विद्याताई, त्यांचा आग्रह होता की मी ही कविता म्हणावी, तेव्हा मी आमच्या विद्याताईसाठी ही कविता म्हणतो. माझ्या शिवबाचा तुला काय सांगू इतिहास, रयतेच्या मनातला एकमेव राजा खास. माझ्या शिवबाचा तुला काय सांगू इतिहास, रयतेच्या मनातला एकमेव राजा खास. भाजीच्याही देठालाही कोणी लावू नये हात, भाजीच्याही देठालाही कोणी लावू नये हात. लोकपालक तो राजा, लोकपालक तो राजा, नाही झाला कधी घात. न माझ्या शिवबाचा तुला मोजपट्टी संगे त्याने भूमी घेतली मोजून, मोजपट्टी संगे त्याने भूमी घेतली मोजून. झाला प्रशासक छान, झाला.
प्रशासक छान नवकल्पना योजून माझ्या शिवबाचा तुला. झाड तोडल्यास कोणी शिक्षा होई हमखास. झाड तोडल्यास कोणी शिक्षा होई हमखास. निसर्गाचा तो रक्षक, निसर्गाचा तो रक्षक, अपराध्या गळा फास माझ्या शिवबाचा तुला. उभे केले आर मार पाया नौदल रचना. उभे केले आर मार पाया नौदल रचना. धर्मापेक्षा देश मोठा, धर्मापेक्षा देश मोठा, त्याने आपला मानला अन माझ्या शिवबाचा तुला. अमावस्या रात्रीलाच सर्व लढाया जिंकून, अमावस्या रात्रीलाच सर्व लढाया जिंकून, स्वतः आचरुनी केले, स्वतः आचरुनी केले अंधश्रद्धा निर्मूलन माझ्या शिवबाचा तुला. युक्तीने ही गडावर पाणी साठवून छान, युक्तीने ही गडावर पाणी साठवून छान, जलतज्ञाचाही त्याने, जलतज्ञाचाही त्याने मिळवला बहुमान माझ्या शिवबाचा तुला. बुद्धीच्या तुर्याने केले किल्ले शेकडो निर्माण, बुद्धीच्या तुर्याने केले किल्ले शेकडो निर्माण. अभियंता तो आदर्श, अभियंता तो आदर्श होता सद्गुणाचे स्थान माझ्या शिवबाचा तुला. सामाजिक क्रांतीचा तो पाया रचणारा राजा, सामाजिक क्रांतीचा तो पाया करणारा राजा, भेदभाव नाही कोठे, भेदभाव नाही कोठे, सारी समाधानी प्रजा. माझ्या शिवबाचा तुला माते समान परस्त्री सन्मानाने वागवली, माते समान परस्त्री सन्मानाने वागवली, नारी रक्षक होऊन, नारी रक्षक होऊन भाऊबीज ओवाळली. माझ्या शिवबाचा तुला. मनोरंजनाच्या साठी नाही स्त्रीला नाचवले, मनोरंजनाच्या साठी नाही स्त्रीला नाचवले, कधी रिचवले नाही, कधी रिचवले नाही गडी मद्याचे हे प्याले. माझ्या शिवबाचा तुला. जाती धर्म ओलांडून सारी सुखी केली प्रजा, जाती धर्म ओलांडून सारी सुखी केली प्रजा. खऱ्या अर्थाने तो होता, खऱ्या अर्थाने तो होता सर्वोत्तम लोक राजा. माझ्या शिवबाचा तुला काय सांगू इतिहास, रयतेच्या मनातला एकमेव राजा खास, एकमेव राजा खास, एकमेव राजा खास.
महाराज की जय. भवानी.